विजयादशमीनिमित्त अक्कलकोट इथं सालाबादाप्रमाणे यंदाही भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत शाही दसरा सोहळा पार पडला.
सालाबादप्रमाणे यंदाही अक्कलकोट इथं दसरा सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. श्री अंबाबाई देवस्थान ट्रस्ट आणि महादेव कोळी समाज यांच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील परंपरागत मार्गावरून या निमित्तानं मिरवणूक निघाली. यावेळी कोळी समाजाचे नेते गणेश कोळी, महादेव कोळी समाजाचे अक्कलकोट अध्यक्ष बसण्णा कामनूरकर, बालाजी शापवाले, शिवाजी कामाठी, नारायण मुस्ती, अंबादास कामनूरकर, महादेव कामनूरकर, चंद्रकांत कामाठी, धानप्पा कामाठी, अशोक कामनूरकर, भीमाशंकर कामाठी, बाबू घंटे, विजय कोळी, विश्वनाथ कोळी, संजय मुत्तनकशी, श्रीकृष्ण मगले, रवी गंपले, मनोज कामनूरकर, विक्रांत कदम, दत्ता कणके, सचिन पवार, सिद्धाराम डोमनाळे, देवीदास वाघमारे, अमोल गोवित्रकर, प्रशांत औसेकर, अमोल सुरवसे, सोमशंकर पाटील, रामलिंग नगर सुखकर्ता मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणुकीत सजवलेली बग्गी सर्वांचं लक्ष वेधून घेत होती.